राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे हा बॉक्स आहे. त्या बॉक्ससोबत काही व्यायाम करून आपण आपलं वजन, आपलं पोट कमी करूया. सोपे, तुमच्याकडे बॉक्स नसेल तर असा छोटा स्टूल, टेबल आणि चेअर काही पण घेऊ शकता. जे बी असेल घरामध्ये ते घेऊन पण हा व्यायाम करू शकता मित्रांनो. तो व्यायाम डायरेक्ट तुमचं पोट कमी करणार आहे, तुमचं बेंबीच्या खालचं पोट ते कमी करणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे मित्रांनो. खूप सोपे आहे, अवघड अजिबात नाही आहे. जे जिममध्ये जाऊन जर अवघड देत असेल तर ते नाही, एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुमच्या घरातल्या टेबल खुर्चीसोबत आणि बॉक्ससोबत तुम्ही हे व्यायाम करू शकता. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, जसं हा बॉक्स आहे हा तुमच्या समोर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं, पाय ठेवायचे. हे बघा, ह्या पद्धतीनं पाय ठेवून द्यायचे आणि झोपून घ्यायचं आहे. आणि झोपून काय करायचं आहे, फक्त हे बघा या पद्धतीनं आहे ना, तर फक्त उठायचं आहे, परत झोपायचं आहे, परत उठायचं आहे. पाय कंटिन्यू वरतीच राहतील तुमचे आणि बस तुम्हाला वरचं डोकं उचलायचं आहे. डोकं उचलल्यानंतर पोटावरती प्रेशर येतो मित्रांनो. हे बघा ह्या पद्धतीनं परत खाली जायचं आहे आणि हा व्यायाम करायचा आहे 20-20 टाईम. 40चा सेट घ्या, 20-20चा करायचा आहे. तर लगेच सुरुवात वर घ्या, टाईम बिलकुल नाही वाया घालवायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मित्रांनो, दुसऱ्या व्यायामामध्ये मी तुम्हाला देते याच पद्धतीनं. आता काय करायचंय, हातांना वरती घेऊन जायचंय आणि बस तुम्हाला कमरेला वरती उचलायचंय. हे बघा ह्या पद्धतीनं. जे तुमचं कंबर दुखत असेल तर ते पण ठीक होईल आणि belly fat, lower belly fat ज्याला आपण म्हणतो, पोट आणि पोटाच्या खालचा जो भाग आहे बेंबीपासला, तो कमी व्हायला ही एक्सरसाइज खूप तुम्हाला मदत करणार आहे, हा व्यायाम मदत करणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने फक्त कंबरवरती उचलायचं आहे. परत हा व्यायाम करा 30 टाईम, 15-15चे सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. याचाच आता परत मी तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये बघा, दोन्ही हातांना तुमच्या डोक्याच्या मागे घेऊन जायचंय आणि परत खाली जायचंय. पाय नाही उचलायचे, पाय तुम्हाला बॉक्सलाच ठेवायचे. काय करायचंय, फक्त तुम्हाला डोकं उचलून परत खाली घेऊन जायचंय. कारण जेव्हा तुम्ही डोकं उचलता ना, ताण पूर्ण पोटावरती येऊ राहिला मित्रांनो, जो तुम्हाला खूप लवकर पोटाच्या खालची बेंबीपासला चरबी कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, एक, हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50, हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमच्या डायरेक्ट पोटावरती ताण पडतोय मित्रांनो. जे खालचं पोट आणि वरचं पोट याला ताण पडतोय, जे खूप लवकर कमी होणार आहे. आता याचाच तुम्हाला पुढचा व्यायाम देते मी. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, आता हे दोन्ही पाय तुम्हाला परत तसेच बॉक्सवरती ठेवायचे आणि बॉक्सवरती ठेवून काय करायचं आहे, फक्त हे बघा या पद्धतीने ठेवायचे आणि या पद्धतीने ठेवून फक्त 1, 2, जितकं तुम्हाला उचलतंय तितकं उचलायचं आहे आणि तुमच्या पोटाला ताण द्यायचा आहे मित्रांनो, जो तुमचं वजन खूप लवकर कमी व्हायला मदत होईल. आणि झोपल्या झोपल्या खूप आरामशीर आणि सोप्या पद्धतीनं हे करू शकता. डोकं उचलायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या घरात बॉक्स असेल मित्रांनो, चेअर असेल, स्टूल असेल, टेबल असेल, जे बी तुमच्या घरात असेल ना, तुम्ही त्याला समोर ठेवून आरामशीर पाठीमागं झोपून हे व्यायाम एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता, जे तुमचं वजन, तुमचं पोट दोन्हीही कमी करून टाकेल. शेवटचे परत 10 घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. या बॉक्ससोबत आहे ना तुमचं पूर्ण वजन कमी होऊन जाणार आहे मित्रांनो, कारण पूर्ण ताण तुमचा बॉक्सवर, तुमच्या पोटांवरती येतोय, बेंबीच्या खालच्या भागावरती येतोय. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट पण दिसेल. ताण पूर्ण पोटावरती पडतोय. सोपे व्यायाम आहे. घरात जे बी असेल, खुर्ची, चेअर, टेबल, स्टूल काही पण घ्या, त्यांनी करा, तरी तुमचं वजन कमी होईल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.